नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर मी आज व्हिडिओ बनवते आणि ते पण वंदनाताईंची कॉमेंट आल्यामुळं मी आज व्हिडिओ बनवायला घेतला आहे खास करून, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओज बनवला नव्हता. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, पूजा वगैरे सर्व झालेली आहे, फक्त आरती करायची राहिलेली आहे. स्वयंपाकचं करते आता मी. तर आज उपवास होता आणि सगळ्या मैत्रिणींना सगळ्यांनाच उपवास असणार आज, आहे की नाही? तर चला मी पूजा कशी मांडलेली ते दाखवते तुम्हाला. तर अशी पूजा मांडलेली आहे आणि दिव्याला फुल तयार ना पूजा मांडलेली आहे, आहे की नाही? देवाला फराळाचा नैवेद्य ठेवला होता. वरती ही माझी रोजची देवाची पूजा. तर आता आरती करायची, पण थोडासा स्वयंपाक बाकी, उपवास सोडायचा, स्वयंपाक करून घेते म्हणजे नैवेद्य ठेवायला होईल आणि मग आरती करता येईल, आहे की नाही सोना? चला आपण स्वयंपाक. तर हा आमच्या सोनाचा माऊली आहे आणि याचं पाणी आता साफ करायचे, सोना त्याला साफ करणार आहे, आहे की नाही सोना? आई माऊली, माऊली, माऊली म्हटलं का लगेच उड्या मारतो, त्याला कळतं माऊली बोललेलं. माऊली, ए माऊली, काय काय करतो हा माऊली? <laughs> तर माऊलीची साफसफाई झालेली आहे आता, एकदम चकाचक झालाय माऊली, है ना माऊली? माऊली काय हा, अय माऊली काय करतो? माऊली काय करतो? अय आज ऐकत बसतो. मी म्हणलं लाईट जाणार आहे, लाईटच गेली आमची, काय करायचं? स्वयंपाक बाकी राहिला सोना. आता मेथीचं वाटण कशाने वाटायचं? हम्म? हा आहे चार्जिंगचा बल्ब.
तू कशी
फोन आला तुझ्या याच्यावर, बरं आहे.
आला ना.
तर आता लाईट गेलेली आहे, मेथीचं वाटण करायचं राहिलं आता. शेंगदाणे, मिरची आणि लसूण पिसायची होती राहिलं. चार्जिंगच्या बल्बमुळं बरं झालं, अंधार तरी नाही पडला, आहे की नाही? नाही तर अंधारात बसायला लागलं असतं आपल्याला.
तू असं शूट करायचं तोंड काळा दिसत असं.
हम्म, जाऊ दे आता काय करायचं.
<laughs> कधी येईल लाईट आता? तू शेंगदाणे ग्लासमध्ये हे करते का, कुटते का?
ओके.
स्वयंपाक तयार तरी होईल. तर चला, लाईट गेली होती, ती काही लवकर आली नाही आणि मग स्वयंपाक पण व्हायला, जेवण पण झालं आणि लाईट गेल्यानंतर आम्ही एक दोन रील्स पण बनवल्या सोनाने आणि मी. तर आता आहे ना व्हिडिओची एडिटिंग पण केलेली आहे. आता हा व्हिडिओ येईल सकाळी तुम्हाला. तर चला, bye bye, good night. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.
Bye bye.